साप असं नुसतं नाव जरी काढलं तरी भल्या भल्यांची भीतीनं गाळण उडते आणि त्याला कारणही तसंच आहे. कारण दरवर्षी जगात 50 लाखाहून अधिक नागरिकांना सर्पदंश होतो आणि धक्कादायक बाब म्हणजे जगातील इतर देशांच्या तुलनेत भारतात सर्पदंशाचं प्रमाण सर्वाधिक आहे. गेल्या काही वर्षात सर्पदंशाच्या घटनेत मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. त्यामुळे जगासह भारताची चिंता वाढली आहे. जागतिक आरोग्य संघटनेच्या आकडेवारीनुसार दरवर्षी 50 लाखाहून अधिक नागरिकांना सर्पदंश होतो. मात्र ही आकडेवारी केवळ 10%च आहे. सर्पदंश झालेल्या लोकांची अनेकदा नोंदच होत नाही, त्यामुळे ही आकडेवारी जास्त असण्याची शक्यता आहे. भारतातील वातावरण हे सापांच्या वास्तवासाठी पोषक आहे, त्यामुळे भारतात सापांची संख्या सर्वाधिक आहे. भारतात 270 प्रकारच्या सापांच्या प्रजाती आढळतात. यातील 62 प्रजाती या निमविषारी म्हणजे कमी विषारी आहेत, तर 4 प्रजाती या अत्यंत विषारी म्हणून ओळखल्या जातात, ज्यात प्रामुख्याने नाग, मण्यार, घोणस आणि फुरसे यांचा आणि त्यांच्या उपप्रजातींचा समावेश होतो. या विषांची सापांच्या प्रजातींना बिग फोर्स म्हणून ओळखलं जातं. या सापांच्या विषांचे गुणधर्म वेगळे आहेत. यातील नाग आणि मण्यार यांचं विष थेट मज्जासंस्थेवर परिणाम करतं, तर घोणस आणि फुरसे यांचं विष रक्तभिसरणावर आघात करतं. सापाला शेतकऱ्यांचा मित्र म्हटलं जातं, कारण शेतीचं उपद्रव्य करणाऱ्या उंदीर आणि घुशींचा बंदोबस्त सापांमुळे होतो. मात्र सध्या सर्पदंशांचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढत आहे. यात ग्रामीण भागासोबत शहरी भागांचाही समावेश होतो. याला कारणही तसंच आहे. गेल्या काही वर्षात बागायतींचं क्षेत्र वाढलं आहे. शेतात सापांसाठी पोषक वातावरण निर्माण झालं आहे, त्यामुळे सापांची संख्याही वाढली आहे. गाव तसंच शहरी भागालगत मोठ्या प्रमाणात उत्खनन वाढलं आहे, त्यामुळे साप निवारा आणि अन्नाच्या शोधात मानवी वस्त्यांमध्ये शिरू लागल्यात. बदलत्या हवामानामुळे सापांचा मानवी वस्ती शिरकाव वाढत आहे. सर्पदंश झाल्यावर रुग्णाला तातडीने उपचार मिळणं गरजेचं असतं. त्यासाठी प्रति सर्पविष हा एकमात्र उपाय आहे. मात्र बऱ्याचदा ग्रामीण भागात वेळेवर उपचार मिळत नाही, तरी काही ग्रामस्थ अंधश्रद्धेच्या आहारी जाऊन रुग्णांना दवाखान्यात नेतच नाही, त्यामुळे मृत्यूच्या प्रमाणात वाढ झाली आहे. भारतात सापांबद्दल अनेक गैरसमज आहेत. साप चावल्यानंतर कोणते प्रथम उपचार करायचे, तसेच ग्रामीण भागातील रुग्णालयांमध्ये प्रतिसर्प विषाचं प्रमाणही पुरेसं नसतं, त्यामुळे उपचाराअभावी रुग्णांचा मृत्यू होतो. त्यामुळे दिसला साप की मार अशी भावना सामान्य नागरिकांच्या मनात निर्माण झाली आहे.
निसर्गाच्या जीवन साखळीत साप हा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. निसर्गाचं संतुलन राखण्यात त्यांची भूमिका महत्त्वाची आहे. त्यामुळे मानवासोबतच पृथ्वीवर त्यांचाही तेवढाच अधिकार आहे. अशात सर्पदंशामुळे होणारे वाढते मृत्यू रोखण्यासाठी सापांबद्दल जनजागृती प्रभावी उपाय ठरू शकतो.